नमस्कार, मी Sai Competition Academy चे director NG Vasave. World toilet day निमित्ताने CYDA संस्थेच्या माध्यमातून आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील विसरवाडी या ठिकाणी जागतिक स्वच्छता अभियान अंतर्गत भारतामध्ये प्रत्येक सिटीमध्ये, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये क्लीन असलं पाहिजे या निमित्ताने ई मॅरेथॉन आयोजित केले आहेत. तरी ग्रामीण भागातून हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग झालेला आहे. संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना टी शर्ट वाटप करण्यात आले आहे. त्यांचे संपूर्ण डायरेक्टर सोबतच आहे आणि आम्ही संस्थेच्या वतीने असं आवाहन करतो की दरवर्षी आज हजारो विद्यार्थी असले तरी पुढे दरवर्षी लाखो विद्यार्थी सहभाग घेतला पाहिजे, ही आम्ही नंदुरबारवासियांना आणि भारतातील सर्व नागरिकांना आवाहन करतो. म्हणून प्रत्येक कुटुंबात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात आणि संपूर्ण राज्यामध्ये आणि भारतामध्ये स्वच्छता भारत अभियान राबवण्यात यावे हे सुद्धा आम्ही आवाहन करतो. कारण नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात की प्रत्येक ठिकाणी क्लीन भारत झालं पाहिजे आणि त्या निमित्ताने आज देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा वर्ल्ड टॉयलेट दिन साजरा करण्यात येतो. त्या माध्यमातून आम्ही Sai Competition Academy आणि संपूर्ण संस्था चालक हे जे आहे CYDA संस्थेच्या माध्यमातून जागतिक शौचालय दिन साजरा केला आहे. तरी संपूर्ण भारतातील नागरिकांनी जास्तीत जास्त हा दिवस दरवर्षी साजरा करावा हीच आमची विनंती आहे.